नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. मी आज आलेले आहे काम, रोजच येते कामामध्ये, पण आज नाश्त्याला काय बनवलं ते तुम्हाला दाखवते. ते बघू शकता, लोखंडाच्या तव्यावरती मी डोसा बनवते. आणि रोजच जर आपल्याला व्हाईट डोसा खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर हा म्हणजे फोडणीचा डोसा. मी ह्याची रेसिपी तुमच्याशी नक्की शेअर करेन. आणि इथं चाय ठेवलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता.
रेडी आदमी का डोसा दे क्या?
हाँ? क्या दो?
डोसा दे उसको, अन्ना को, भैया को।
लेके जाओ ना भैया.
नहीं दिया उधर ऐसे।
आओ टेबल पे लेके आके दे दे, दे दो क्या भैया. इथं तुम्ही बघू शकता बाहेरचा व्ह्यू. आणि सकाळचे किती वाजलेत मी तुम्हाला सांगते. अंकल आंटीला नाश्ता देऊन झालेला आहे माझा, ऑइली चेहरा झालाय.
बच्चा का ऐसा बीस के टाइम लगाते।
आणि इथं टायमिंग बघू शकतात, नऊ वाजलेले आहेत. त्यांना आठ वाजताच नाश्ता लागतो, तर माझा देऊन झालेला आहे. आणि आता हा नाश्ता तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझे रोजचे कामातले व्हिडिओ बघायचे असतील, जेवणाचे आणि नाश्त्याचे, साऊथ इंडियन नाश्ता, साऊथ इंडियन जेवण तुम्हाला बघायचे असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.